हॅलो, नमस्कार मित्रांनो, आवाज येतोय का एकदा क्लिअर करा. जस्ट आवाज येतोय का क्लिअर करा, आपण सेशनला सुरुवात करू. हॅलो हॅलो, चलो. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड आफ्टरनून. आजच्या current affairs या सेशनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकदा जस्ट आवाज क्लिअर करा आणि आपण सेशनला सुरुवात करू.
चलो, तर आज दहा फेब्रुवारी आहे आणि दहा फेब्रुवारीच्या निमित्त आज आपण हे सेशन जे आहे त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. चलो, तर क्वेश्चन नंबर फर्स्ट, डायरेक्ट आपण क्वेश्चनला सुरुवात करू. त्यामध्ये तर सेशन सुरू करायच्या अगोदर आपल्या डायरेक्शन अकॅडमीमार्फत स्पेशल सरळ सेवा बॅचेस सुरू आहेत, त्यामध्ये संपूर्ण सरळ सेवा आणि अगदी चारशे चौदाशे नव्याण्णव रुपये फी आहे. यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल M P S C, T C S, I B S, I B P S पॅटर्ननुसार. त्यामध्ये सर्व विषय कव्हर होतील, त्याचबरोबर ह्याचे डेमो लेक्चरसुद्धा आहेत, पी डी एफ्स आहेत आणि टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. तर यासाठी आपला डायरेक्शन अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि त्याचबरोबर या लेक्चरची जी पी डी एफ आहे आफ्टर लेक्चर आपण इमिडिएटली आपल्या Telegram चॅनलला ती शेअर करत असतो, ठीक आहे. चला क्वेश्चन नंबर फर्स्ट, यामध्ये हे अलीकडेच बातम्यामध्ये असलेले ऑपरेशन शस्त्र, ओके, या ठिकाणी हे ऑपरेशन शस्त्र जे आहे, ओके, ऑपरेशन शस्त्र खालीलपैकी कोणी सुरू केले? ऑपरेशन शस्त्र Maharashtra police, Uttar Pradesh police, Delhi police की C R P F police? Okay, चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा की ऑपरेशन शस्त्र जे आहे हे या ठिकाणी कोणी सुरू केले? ऑपरेशन शस्त्र. गौरी, व्हेरी गुड, ठीक आहे. त्यामध्ये की दिल्ली पोलिसांनी हे जे अभियान आहे ऑपरेशन शस्त्र सुरू केलं, त्याचा मेन पर्पज काय आहे? जे सोशल मीडिया आहे, ओके, सोशल मीडियामध्ये आपण जे काही इमेजेस वापरतो आणि त्या इमेजेसमध्ये काय आहे की विविध प्रकारचे वेपन्स जर वा वापरले किंवा या ठिकाणी चुकीचा संदेश जर फॉरवर्ड केला तर त्यामध्ये काय आहे की कारवाई केली जाईल. तर अशा प्रकारचं हे आहे ऑपरेशन शस्त्र. सोशल मीडियावर काय आहे की अनेक जण काय करतात की याच्यामध्ये बंदुकीवर किंवा बंदूक धरून फोटो काढतात, तर ते काय आहे एक प्रकारचा ऑफेन्स असणार आहे, ठीक आहे. तर <clears throat> हे दिल्ली पोलिसांचं ऑपरेशन शस्त्र. त्यानंतर दालमा, ओके, या ठिकाणी दालमा वन्यजीव अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यात आहे? दालमा वन्यजीव अभयारण्य आजच्याच करंटमधले किंवा आजच्याच पेपरमधले मॅगझिन्समधले हे क्वेश्चन्स आहेत. तर दालमा अभयारण्य, ओके, दालमा वन्यजीव अभयारण्य हे या ठिकाणी खालीपैकी कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू, झारखंड, राजस्थान का गुजरात?
ओके, कोणत्या राज्यामध्ये आहे? दालमा. चला, आता दालमा जे आहे ते कुठं आहे? या ठिकाणी झारखंडमध्ये हे दालमा अभयारण्य आहे. दालना दालमा अभयारण्य आहे झारखंड. ओके, आणि या अभयारण्याच्या बाबतीत काय आहे तर या ठिकाणी या अभयारण्यामध्ये काय आहे तर एक प्रकारचं टुरिस्ट अभयारण्य म्हणून सुरुवात करण्यात आलेली आहे किंवा टुरिझमला या ठिकाणी प्रमोट करण्यासाठी या अभयारण्यामध्ये किंवा की टुरिस्ट वाढवण्यासाठी किंवा की इथं विविध प्रकारच्या सुविधा सुरू केल्या झारखंड. ओके, दालमा. त्यानंतर अंतराळ आधारित ए I data सेंटरच्या निर्मितीची घोषणा. अंतराळ आधारित म्हणजे या ठिकाणी स्पेशलाइट आधार म्हणजे स्पेशलाइ सॅटेलाइट आधारित ए I data centre जे आहे हे या ठिकाणी कोणता देश निर्माण करणार आहे? जपान, रशिया, चीन का जर्मनी? ठीक आहे, सॅटेलाइट आधारित A I data centre. Okay, तर त्यामध्ये सॅटेलाइट आधारित काय असतं बघा, सॅटेलाइट आधारित आपल्याला इंटरनेट सेवा सुद्धा प्रोव्हाइड केली जाते. मधल्या काळामध्ये इराणमध्ये जे आंदोलन झालं होतं त्यावेळेस या ठिकाणी ही सॅटेलाइट सेवा जे आहे एलन मस्क जे कंपनी आहे यांची, ओके, टेस्ला, ठीक आहे, आणि स्पेस एक्स यांनी ही सुविधा प्रोव्हाइड केली होती. तर मग अंतराळ आधारित ए I data सेंटरची निर्मिती कोण करणार आहे? तर ए I data सेंटरची जी निर्मिती आहे तर यामध्ये चीन जे आहे ह्याची निर्मितीची घोषणा चीनने केली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण भारतातील पहिले ए आय सक्षम, ओके, ए आय सक्षम विद्यापीठ कोणते आहे? दिल्ली विद्यापीठ, चौधरी चरण सिंग विद्यापीठ, हे मुंबई विद्यापीठ, बनारस हिंदू विद्यापीठ. लवकर लवकर उत्तर द्या. चौधरी चरण सिंग. ओके, तर उत्तर काय येणार आहे या ठिकाणी? दिल्ली विद्यापीठ आहे का चौधरी चरण सिंग आहे का मुंबई आहे का बनारस? त्यामध्ये उत्तर येणार आहे चौधरी चरण सिंग विद्यापीठ मेरठ. मेरठ कुठे येतं? या ठिकाणी युपी. तर या युनिव्हर्सिटीमध्ये काय आहे, ए आय सक्षम विद्यापीठ याला म्हणलं गेलेलं आहे. हम्म, ओके, ठीक आहे. नेक्स्ट, की जपानच्या इतिहासात, ओके, जपानच्या इतिहासात सार्वत्रिक निवडणुकीत बहुमत मिळून मिळून पुन्हा सत्तेत परत आलेल्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहे? युरिको कोइको, साने ताकाइची, सेइको नोदा का माकिओ माकिको तनाका कोण आहे? ओके, जे लाईव्ह आहे त्यांनी लवकर लवकर उत्तर द्या.
चलो, आणि लिंक मित्रांना सुद्धा शेअर करा, लिंक मित्रांना सुद्धा शेअर करा. चलो चलो, तर यामध्ये कोण आहेत? ते आहेत सेको सॉरी या ठिकाणी ते आहेत या ह्याच्यामध्ये साने ताकाईची. हे साने ताकाईची ह्या ज्या पहिला महिला पंतप्रधान होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर भारताने वर्ष दोन हजार सव्वीस साठी संयुक्त राष्ट्रसंघ युएनच्या नियमित बजेटमध्ये एकूण किती रक्कम योगदान दिले आहे? युएनला आपण या ठिकाणी किती पैसे दिले आहेत किंवा युएनच्या नियमित बजेटमध्ये भारताचं योगदान किती आहे? भारताचं योगदान किती आहे? एक तीस पॉईंट पन्नास दशलक्ष, पस्तीस पॉईंट अठरा दशलक्ष किंवा सदोतीस पॉईंट चौसष्ट दशलक्ष किंवा चाळीस पॉईंट पंचवीस दशलक्ष. चलो लवकर लवकर उत्तर द्या. तर यामध्ये येणार आहे पस्तीस पॉईंट अठरा दशलक्ष. भारताने या ठिकाणी संयुक्त राष्ट्राच्या बजेटमध्ये भारताचं हे कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि मित्रांना सुद्धा लिंक शेअर करा. त्यानंतर जागतिक डाळ दिवस जो आहे pulse okay world pulse day दोन हजार सव्वीस कधी या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे? World pulse day, Gauri, okay, world pulse day ते किती आहे या ह्याच्यामध्ये? तर तो असतो दहा फेब्रुवारी एक्झॅक्टली, बरोबर बरोबर आहे. चलो, याच्यामध्ये दहा फेब्रुवारी जो आहे जागतिक डाळ दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर ग्लोबल साऊथमध्ये पहिला स्थानिक ए I impact शिखर संमेलन, ए I impact शिखर संमेलन कुठे आयोजित करण्यात येत आहे? शांघाय चीन, नवी दिल्ली भारत, टोकियो जपान का ब्राझिलिया ब्राझील?
कोणत्या ठिकाणी की ग्लोबल साऊथमध्ये पहिला जागतिक ए I impact शिखर संमेलन दोन हजार सव्वीस. तर हे कुठं असणार आहे? नवी दिल्ली, भारत. ओके, नवी दिल्लीला असणार आहे जागतिक ए I impact संमेलन दोन हजार सव्वीस. ठीक आहे. आता ह्या सगळ्या लेक्चरची जी पी डी एफ आहे किंवा याची जी पी डी एफ आपल्याला Direction Academyच्या Telegramला उपलब्ध आहे, म्हणजे इमिडिएट आफ्टर लेक्चर. त्यानंतर भारताचा पहिला पूर्णतः digital F P O okay परवाना कोणत्या बँकेने जारी केला? एफ पी ओ म्हणजेच काय आहे या ह्याच्यामध्ये foreign portfolio, okay foreign portfolio, okay या ठिकाणी फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हटलं जातं, P F O foreign portfolio investment. Okay, तर हा जो या ठिकाणी एफ पी ओ आहे हा या ठिकाणी कोणत्या बँकेने जारी केला? State Bank of India, I C I C I, H D F C का कोटक बँक? आता यामध्ये हे इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक जर बघितली आपण, इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक, गुंतवणूक ही दोन मार्गाने होत असते. ओके, गुंतवणूक दोन मार्गाने होते, एक असतो या ठिकाणी एफ डी आय आणि दुसरा असतं एफ आय आय. तर या ह्याच्यामध्ये एफ डी आय म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. समजा एखाद्या कंपनीने, एखादी कोका कोला कंपनी आहे, तिने जर आपल्या देशात प्लांट टाकला तर त्याला काय म्हणायचं? F D I, foreign direct investment आहे. पण या ठिकाणी एफ आय म्हणजे काय? फॉरेन इनडायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किंवा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट. तर या ह्याच्या माध्यमातून हे जे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत तर ते कुठं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि कशाच्या माध्यमातून? तर एफ पी ओच्या माध्यमातून. Okay, F P O foreign या ठिकाणी पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर. ठीक आहे. आता भारताचा पहिला पूर्णतः डिजिटल पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर जो आहे परवाना कोणत्या बँकेने जारी केला? त्याचं उत्तर काय असणार आहे याच्यामध्ये? तर उत्तर असणार आहे कोटक महिंद्रा बँक. ओके, महत्वाचं आहे कोटक महिंद्रा बँक. त्यानंतर नेक्स्ट आपण जाऊ की दरवर्षी अँटी स्मगलिंग डे, ओके, दरवर्षी अँटी स्मगलिंग डे किंवा तस्करी विरोधी दिन या ठिकाणी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ओके, भारतामध्ये हा दिवस या ठिकाणी कोणत्या दिवसाला साजरा केला जातो की anti smuggling day, anti smuggling day. चलो, नऊ फेब्रुवारी, दहा, अकरा, बारा, अँटी स्मगलिंग डे. जे लाईव्ह आहे त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
अँटी स्मगलिंग डे दरवर्षी या ठिकाणी की हा जो दिवस आहे भारतामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो तो आहे अकरा फेब्रुवारी. ओके, आता यामध्ये फिक्की फिक्कीची एक संस्था आहे. ओके, आणि फिक्कीच्या मार्फत या ठिकाणी हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. ओके, अँटी स्मगलिंग डे कधीचा आहे? अकरा फेब्रुवारी. ठीक आहे. नेक्स्ट, अलीकडे सर्वसमावेशक पक्षी ॲटलास, ओके, या ठिकाणी कॉम्प्रिहेन्सिव्ह बर्ड ॲटलास प्रकाशित करणारे दुसरे भारतातील राज्य कोणते? ओके, कॉम्प्रिहेन्सिव्ह बर्ड, चला दररोज आपलं लाईव्ह लेक्चर असतं एक वाजता, जरूर येत चला. ओके, त्याचबरोबर जे ऑफलाईनवाले आहेत ते या ठिकाणी ते ऑफलाईनला आल्यानंतर तुम्हाला ह्याची जी पी डी एफ आहे टेलिग्रामवर उपलब्ध असेल. सर्वसमावेशक पक्षी ॲटलास, कॉम्प्रिहेन्सिव्ह बर्ड ॲटलास कोणी प्रकाशित केलेला आहे? त्यामध्ये तर गोवा गोवा राज्याने या ठिकाणी हा कॉम्प्रिहेन्सिव्ह बर्ड ॲटलास काय केलेला आहे? पब्लिश केलेला आहे गोवा. आता हे सगळे क्वेश्चन जे आहे सरळ सेवा त्याचबरोबर कंबाईनसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. दुसरं, अलीकडे व्ही ओ चिदंबरनार बंदर, व्ही ओ चिदंबरनार पोर्ट पूर्णतः अँटी ड्रोन अँटी ड्रोन प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. हे भारतातील पहिले बंदर आहे. अँटी ड्रोन म्हणजे काय आहे? तर या ठिकाणी ड्रोन अटॅक झाला तर काय आहे ते थांबवण्यासाठी या पोर्टवर अँटी ड्रोन बसवण्यात आलेलं आहे. तर हे पहिलं बंदर ठरलं आहे, ते ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ओके, त्यामध्ये व्ही ओ चिदंबरनार बंदर, व्ही ओ चिदंबरनार बंदर, ओके, पोर्ट हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तमिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, ओडिशा आहे किंवा महाराष्ट्र आहे? चलो, पूजा, शुभांगी, गौरी, अचल जे लाईव्ह आहेत, ओके, आणि इतरांनी सुद्धा मेसेज करा.
तर आता नावातच आहे, जसं पी चिदंबरम हे कुठल्या राज्यातून बिलॉंग करतात, तर याच्यामध्ये तमिळनाडू, ओके, तमिळनाडूमधून बिलॉंग करतात. त्यामुळं हे जे बंदर आहे हे या ठिकाणी तमिळनाडूमधलं बंदर आहे, व्ही ओ चिदंबनार बंदर. आणि हे कसं आहे, अँटी ड्रोन प्रणाली. अँटी ड्रोन म्हणजे काय आहे, जर ड्रोन अटॅक झाला तर ते थांबवण्यासाठी काय आहे, अँटी ड्रोन प्रणाली इथं बसवण्यात आलेली आहे. त्यानंतर या ह्याच्यामध्ये हे अलीकडेच एस झेड म्हणजे झेड एस आय, ओके, म्हणजेच काय, झुऑलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने नवीन बायो वॉरियर समुद्री कृमी, ओके, मराईन वॉर्म ज्याला म्हणतात, कुठे शोधला आहे? Okay, Zoological Survey of India, okay, Zoological Survey of India कुठे शोधलेला आहे? Mallar, Zoological Survey of India कुठं आहे? चलो लवकर लवकर उत्तर द्या. तर तसं पाहिलं तर या ठिकाणी की हा जो झुऑलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे, तर या झुऑलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची स्थापना कधीची आहे? एकोणीसशे सोळाची ह्याची स्थापना आहे आणि कोलकाताला काय आहे या ठिकाणी ह्याचं हेडक्वार्टर हेडक्वार्टर आहे. तर यामध्ये या ठिकाणी त्यांनी नवीन बायो वॉरियर समुद्री कृमी म्हणजे मराईन वर्म शोधून काढलेला आहे. तर तो कुठं शोधलेला आहे? पश्चिम बंगालमध्ये शोधलेला आहे, Zoological Survey of India. Okay, चलो, येस, ठीक आहे, पश्चिम बंगाल आहे, नॉट गोवा, पश्चिम बंगाल. त्यानंतर कोणत्या राज्याने आपला पहिला महिला नेतृत्वाखाली औद्योगिक उत्पादन वुमन लीड इंडस्ट्रियल पार्क सुरू केलेला आहे? Okay, woman lead industrial park कोणत्या राज्यानं सुरू केलेला आहे? Woman lead industrial park Haryana, Gujarat, Karnataka की पंजाब, कुठल्या राज्यानं सुरू केलेला आहे वुमन लीड इंडस्ट्रियल पार्क?
तर यामध्ये हे जे आहे हे कोण, तर कर्नाटक राज्याने सुरू केलेला आहे. कर्नाटक राज्याने हा वुमन लीड इंडस्ट्रियल पार्क पूर्णतः या ठिकाणी महिलांसाठी हा पार्क तयार करण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर तर आपले विविध प्रकारचे जे बॅचेस आहेत, मग त्यामध्ये कंबाईन च्या बॅचेससुद्धा अवेलेबल आहे, स्पेशल प्रिलियम असेल किंवा प्री अँड मेन्सच्या बॅचेससुद्धा अवेलेबल आहेत आणि याचे डेमो लेक्चरसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर सरळ सेवेच्या बॅचेससुद्धा अवेलेबल आहेत आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर. त्यासाठी आपल्याला डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आजचं सेशन जे आहे साधारण आपण अठरा क्वेश्चन इथं घेतलेले आहे. तर उद्याच्याला आपण शार्प एक वाजता भेटू. ठीक आहे, उद्याच्याला आपण उद्याच्या जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत न्यूजपेपरमधले त्यावर आधारित आपण हे क्वेश्चन सिरीज सुरू केलेली आहे. ठीक आहे, आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा द्या, त्याचबरोबर मागचे लेक्चरसुद्धा तुम्ही याच ठिकाणी पाहू शकता. आज आपण इथं थांबू. Thank you, all the best, Jai Hind. Malhar, okay, thank you, thank you.